एकदा स्वागत. मुंबईत स्टेशनवर चोरीच्या घटना काही नवीन आणि कमी नाही आहेत. अशीच एक धक्कादायक घटना बोरिवलीवरून सुरतकडे जाणाऱ्या प्लॅटफॉर्मवर घडली आहे. रेल्वेची वाट पाहणाऱ्या काका पुतण्यांनाच रेल्वे प्रवास जीवावर बेतलाय. स्टेशनवर काका आणि पुतण्या गेम खेळण्यात मग्न होते आणि त्याच दरम्यान मोबाईल चोरांनी गेम खेळत असलेल्या पुतण्याच्या हातातून मोबाईल चोरी करून पळ काढला. चोराचा काकाने पाठलाग केला, मात्र हा पाठलाग काकांच्या चांगलाच जीवावर बेतला. मोबाईल चोराचा पाठलाग करताना जीव धोक्यात. पाठलाग करताना घडली भयंकर दुर्घटना. बोरिवलीतील धक्कादायक प्रकार. ही दृश्य मुंबईच्या बोरिवली स्थानकातील. सुरतला जाण्यासाठी गाडीची वाट बघत काका पुतणे रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म नंबर 6 वर बसले. नीट पहा, हे काका आणि पुतण्या दोघंही मोबाईलमध्ये व्यस्त आहेत आणि आजूबाजूचे लोक आपापल्या घाई गडबडीमध्ये. मात्र या चोरट्याची नजर आहे ती फक्त काका आणि पुतण्याकडे असलेल्या मोबाईलवर. हा चलाख चोरटा मोबाईल चोरी करण्याच्या हेतूनच पूर्वतयारीनं आला होता. शेजारच्या प्लॅटफॉर्मवर ट्रेन आल्यानं गर्दी कमी झाली आणि दुसरी ट्रेन येताच या चोरट्यानं पुतण्याच्या हातातला स्मार्टफोन ओढून पळ काढला. या काकानं चोराच्या मागे तात्काळ उडीही घेतली. काकानं उडी घेताच त्या ट्रॅकवर येत असलेली लोकल ट्रेन काही काळाच्या अगोदरच काकांच्या अंगावरून गेली. पुन्हा एकदा पहा हा बोरिवली स्थानकातील धक्कादायक प्रकार. मोबाईल चोराचा पाठलाग करताना जे घडलं ते सुन्न करणारं होतं. चोरट्यानं समोरून येणारी लोकल पाहून लगेच फोन चोरला आणि काही सेकंदातच उडी मारून ट्रॅक क्रॉस करत पळून गेला. चोरट्यानं पळ काढला, मात्र जीवावर बेतलं ते पाठलाग करणाऱ्याच्या. ट्रेन अंगावरून जाताच काका सीबी ढाले गंभीर जखमी झाले. आजूबाजूचे लोक मदतीला आले. कांदिवली येथील शताब्दी रुग्णालयात आयसीयूत त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. बोरिवली स्थानकातून मोबाईल चोरी केलेल्या आरोपीला पकडण्यासाठी गेल्या 4 ते 5 दिवसांपासून शर्थीचे प्रयत्न सुरू होते. मात्र पुन्हा अशाच प्रकारचा गुन्हा करण्यासाठी आलेल्या आरोपीचा डाव फसला आणि त्याला पोलिसांनी अटक केली. हर्षद शेख, परमेश्वर शेखऱ्या अशी आरोपींची नाव आहेत.
यातला फिर्यादी आहे जो गंभीर जखमी झालेला असून तो आता शताब्दी हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट केलेलं आहे, त्याच्यावर उपचार चालू आहे.
आणि यातील आरोपींना, हे आरोपी पुन्हा इथे अशाच प्रकारचे गुन्हा करायला आले होते ते. तर मग यांच्या CCTV फुटेजवरून त्यांना आम्ही आमच्या स्टाफने, डिटेक्शन स्टाफने त्यांना ट्रेस केलं आणि त्यांना आम्ही अरेस्ट केले.
या घटनेनं सर्वांनी बोध घेण्याची गरज आहे. सार्वजनिक स्थळांवर वावरताना महागडे मोबाईल वापरताना सावधान असणं गरजेचं आहे, कारण तिथे लोकांच्या गर्दीत टपून बसलेले अनेक चोरट्यांची नजर तुमच्या महागड्या मोबाईलवर असते. तुम्ही बेसावध असाल तर बोरिवलीत जे घडलं ते तुमच्यासोबतही घडू शकतं, अगदी कधीही आणि कुठेही. Govind Thakur, TV9 Marathi, Borivali.